नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला Zerodha Kite ॲप्लिकेशनमध्ये Tradebook डाउनलोड कसं करायचं ह्याची प्रोसेस सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला बीटच्या बाजूला युजर ID दिसेल, युजर IDवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे स्क्रोल करून कन्सोलच्या खाली पोर्टफोलिओ आणि ट्रेडबुकवर तुम्हाला असे ऑप्शन शो होतील. तुम्हाला ट्रेडबुकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कन्सोलची स्क्रीन अशी ओपन होईल. तर तुम्हाला तिथे ट्रेडबुकच्या खालती डेट रेंज दिलेली असेल तर त्या बॉक्सवरती क्लिक करून सेगमेंट तुम्हाला कोणता सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुम्हाला कोणतं Tradebook पाहायचं आहे तर ते ऑप्शन्स दिलेले आहेत, ते सिलेक्ट करायचं आहे. तर आता मी इथे इक्विटी घेतलं. सिम्बॉल म्हणजे तिथे तुम्हाला पर्टिक्युलर स्टॉकचं Tradebook डाउनलोड करून पाहायचं असेल तर त्यासाठी तो ऑप्शन आहे. जर तुम्हाला प्रॉपर सर्व स्टॉक्सचं तुम्हाला Tradebook पाहायचं असेल तर तुम्हाला इथे ब्लँकच ठेवायचा आहे बॉक्स तो. त्यानंतर खाली डेट रेंज दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला कुठपर्यंत डेटा हवा आहे ट्रेडबुकचा तशी डेट रेंज सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली अप्लायचं ऑप्शन दिसेल, अप्लायवरती क्लिक करायचं आहे. तसेच खाली तुम्हाला last 7 days, last 30 days, previous financial year आणि करंट फायनान्शियल इयर असे ऑप्शन शो होतील. जर तुम्हाला तिथून सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही त्या ऑप्शन थ्रूसुद्धा सिलेक्ट करून Tradebook डाउनलोड करू शकता. तर आता तुम्हाला तिथे ब्ल्यू ॲरो दिसेल, तिथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व स्टॉकचे Tradebook Reports शो होतील. स्क्रोल करून चेक करू शकता. लास्ट अपडेटेडच्या बाजूला ब्ल्यूमध्ये XLSX लिहिलेलं असेल, तिथे फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं Tradebook हे डाउनलोड झालेलं असेल.
तर अशाच प्रकारे तुम्हाला काईट रिलेटेड काही क्वेरीज, काही व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.